कुंभली यात्रेतील दुर्गाबाईचा डोह येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे 2 दिवसीय प्रबोधन शिबिराचे थाटात उद्घाटन व उत्कृष्ट कार्यकर्त्यांचा सत्कार. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती तालुका शाखा साकोली जिल्हा भंडारा तर्फे कुंभली यात्रेतील दुर्गाबाईचा डोह येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे 2 दिवसीय आयोजित प्रबोधन शिबिराचे उद्घाटन पोलीस उपविभागीय अधिकारी शिवम विसापुरे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी ठाणेदार महादेव आचरेकर, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा संघटक DG Rangari, Ratnakar Tidke, जिल्हाध्यक्ष मदन बांडेबुचे, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानचंद जांभुडकर, जिल्हा सचिव मूलचंद कुकडे, गोंदिया जिल्ह्याचे जिल्हा संघटक डॉक्टर प्रकाश धोटे, राज्य सहकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ येवले, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे भंडारा जिल्हाध्यक्ष आशिष चेडगे, महिला जिल्हा संघटक प्रियाताई शहारे, माजी समाज कल्याण सभापती रेखा वासनिक, सामाजिक कार्यकर्ते चुनीलाल वासनिक, सामाजिक कार्यकर्त्या तनुजा नागदेवे, महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेचे शीतल नागदेवे व इतरही मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कुंभली यात्रेतील दुर्गाबाईचा डोह 30 वर्षापासून जनप्रबोधनाचे काम केले अशा सामाजिक कार्यकर्त्यांचा अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे गुणगौरव पुरस्कार 2026 देऊन सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये जिल्हा संघटक DG Rangari, Ratnakar Tidke, Madan Bandebche, Mulchand Kukde, प्रियाताई शहारे, doctor Prakash Dhote, कल्पना सांगोडे, यशवंत उपरीकर, भाऊदास मेश्राम, अनिल किरणापुरे, कागदराव रंगारी व इतरही कार्यकर्त्यांना सन्मानित करण्यात आले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्ससाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.